दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जिल्हास्तरीय क्वॉश स्पर्धेत 14 वर्षाखालील मुले मुली आणि 17 वर्षाखालील मुले आणि मुलींमध्ये सहीने प्रशालेच्या खेळाडूंनी चार गटात विजेतेपद पटकावलं. पुणे विभागीय क्वॅश स्पर्धेसाठी 14 वर्षाखालील मुले व मुली गटात दोन खेळाडू, 17 वर्षाखालील मुले आणि मुलींच्या गटात सहा खेळाडू, तर 19 वर्षाखालील मुले आणि मुलींच्या गटात तीन खेळाडूंची निवड झाली आहे. विभागीय स्पर्धेसाठी प्रत्येक गटातून पाच खेळाडूंची निवड केली जाते. 35 शाळांनी यावेळी सहभाग नोंदवला होता. 3 दिवसात झालेल्या या स्पर्धेतून हे सर्व विद्यार्थी निवडले गेले. क्रीडा शिक्षक विरेश अंगडी यांचं यांना मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख, सचिव रोहिणीताई तडवळकर, उपाध्यक्ष रेवती कुलकर्णी, सदस्य आणि माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ दामले आणि सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका नीता येरमाळकर आणि पर्यवेक्षक मुकुंद गिरी यांचं प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभलं. तसंच शिक्षकांनी सहकार्य केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.